जय शिवराय मित्रांनो, राज्यामध्ये आज सुद्धा जालनाच्या बहुतांश भागांमध्ये, बुलढाणा जिल्ह्यातील दक्षिणेकडील भागांमध्ये, त्याचबरोबर धाराशिवमध्ये सुद्धा काही ठिकाणी वातावरण हे सक्रिय झाले आणि तुरळक ठिकाणी जसं सांगितले कालच्या फेसबुक लाईव्हमध्ये त्या पद्धतीनं पाऊस झालेला आहे. तर मित्रांनो, पुढची जी कंडिशन आहे त्या कंडिशनचा वातावरणाचा जो आढावा आहे तो आपण थोडक्यामध्ये जाणून घेऊयात. तत्पूर्वी सगळ्यांना विनंती आहे, आपल्या प्रोफाईलपर्यंत हा लाईव्ह नक्की शेअर करत चला, लाईक वगैरे करत चला, जेणेकरून आपला जो लाईव्हचा वेळ आहे आणि लाईव्हसाठी बऱ्याच जणांना आपलं प्लॅटफॉर्म माहिती नाहीये, ते अवधार ठिकाणी तो लाईव्ह पाहतायत पण तो जुना लाईव्ह पाहतायत, त्यामुळे ताज्या अपडेटसाठी हे फॉलो करायला देखील विसरू नका. पुण्याच्या भागामध्ये बराचसा शेतकरी आपल्याला जोडलेला गेलेला आहे. मुळशी असेल, आणखी उत्तरेकडे जुन्नर पट्टा असेल. मित्रांनो, तुमच्या भागांमध्ये रविवार आणि सोमवार हे दोन दिवस वातावरण अधिक प्रमाणात खराब होणार आहे, त्यामुळे तुमच्या परिसरामध्ये या वातावरणाचे फटकारे वगैरे राहू शकतात. वीटभट्टी उत्पादकांना विनंती आहे, रविवार आणि सोमवार हे दोन दिवस सांभाळायचे आहेत. आता बघूयात महाराष्ट्रातल्या वातावरणाची उद्याची कंडिशन काय आहे. तर उद्याची जी कंडिशन आहे ती जळगाव जिल्हा, जळगाव जिल्ह्याच्या उत्तरेकडील भागांमध्ये पाऊस सक्रिय होण्याचे चान्सेस आहेत. जळगावकडील उत्तरेकडील म्हणजे एम पी बाउंड्री ते जळगावचा उत्तरेकडील जो भाग आहे अशा भागातल्या शेतकऱ्यांनी उद्या सतर्क राहायचं आहे. उद्या गरमीची लेवल हाय लेवलवरती नाशिक जिल्हा, छत्रपती संभाजीनगर, नागपूर, यवतमाळ, वर्धा, वाशिम, त्याचबरोबर नांदेड, सोलापूर हे देखील भाग लातूरसह आहेत. त्यामुळे इथे काही ठिकाणी वातावरण सक्रिय होण्यासाठी परिस्थिती उद्याची ही चांगल्याच पद्धतीने दिसते आहे. पाऊस हा नुकसान करणारी कंडिशनमध्ये नाहीये. जवळपास सोळा ते सतरा तारखेपर्यंत वातावरणाचा जो परिणाम आहे तो नुकसान करणारा नाहीये. आपल्या ज्या हातामध्ये जे काम चालू आहे, आपल्या शेतामधल्या ज्या कामाच्या आपण पद्धतीने काम करतात त्या पद्धतीने नियोजन चालू ठेवा. आणि विशेष म्हणजे पश्चिम महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांनी कांदा काढणीवरती मध्य महाराष्ट्र असेल, दक्षिण महाराष्ट्र असेल किंवा खानदेशातला शेतकरी असेल तर कांद्यावरती काम करण्यावरती भर ठेवावा, म्हणजे आपल्या नियोजनामध्ये गडबड होणार नाहीये. तर उद्याची कंडिशन जाणून घ्या. उद्या साक्री, धुळेच्या भागांमध्ये वातावरण सक्रिय होण्यासाठी परिस्थिती निर्माण आहे. एक दोन ठिकाणी पावसाची शक्यता राहील. जळगावमध्ये उत्तरेकडील भागामध्ये बऱ्याच ठिकाणी शितोडे होण्याचे चान्सेस आहेत. बुलढाण्याचे उत्तरेकडील भागामध्ये आणि ऐन बाउंड्री लगतच्या भागांमध्ये वातावरण सक्रिय होण्यासाठी परिस्थिती चांगल्याच पद्धतीने दिसते आहे, पण बऱ्याचशा शेतकऱ्यांना याचा त्रास होणार नाही. सोलापूर, धाराशिव, तुळजापूर या भागातही काही ठिकाणी उद्याचा पाऊस राहणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी उद्याच्या वातावरणाचा देखील आढावा जाणून घ्या. उद्या लातूर जिल्ह्यातल्या सावंतवाडी, शिरूर अंतपाल, त्यानंतर निलंगा, केज या भागात मोजक्या ठिकाणी पाऊस होण्याचे चान्सेस आहेत. त्यामुळे उद्या आभाळ दिसताच आपल्या पद्धतीनं नियोजन करा.
त्यानंतर हे वातावरण काही ठिकाणी उद्याच्या तारखेला म्हणजे उद्याची जी तारीख आहे बारा एप्रिल या तारखेचा हा आढावा होता. त्यानंतर पुणे, सांगली, कोल्हापूर या भागातही वातावरण सक्रिय होणार आहे. त्यामुळे ह्या देखील भागातल्या शेतकऱ्यांनी थोडं अलर्ट राहा. वातावरणाची जी क्रेज आहे ती फक्त पाच टक्के आणि सहा टक्के एवढीच आहे, म्हणजे शंभर गावापैकी पाच सहा गावांनाच हा पाऊस होईल, सर्वदूर पाऊस नाही. ज्या ठिकाणी दुपारच्या तीन ते चार वाजता आभाळ झाकळ होईल अशा शेतकऱ्यांनी नियोजन तयारीमध्ये राहायचं आहे. आता बघूयात रविवारची कंडिशन. रविवारी वातावरण हे चांगलंच बिघडणार आहे पुणे जिल्ह्यामध्ये, अहिल्यादेवीनगर परिसरामध्ये, त्यानंतर सोलापूरच्या धाराशिवच्या बाउंड्री लगतच्या भागांमध्ये इथेही शेतकऱ्यांना सतर्क राहायचे. आता आपण नागपूर आणि लातूरबद्दलही बोलूयात, वर्धा, गोंदिया भागाबद्दल. या भागाचं वातावरण जे आहे ते अस्थिर आहे. वातावरण सक्रिय होईल, काही ठिकाणी पडेल, काही ठिकाणी पडणार नाही. आणि वातावरणाची अशी प्रकारची तुरळक क्रेज जी आहे तुरळक प्रमाणामध्ये थोडक्यामध्ये ही सो पंधरा ते सोळा तारखेपर्यंत कंटिन्युटी चालणार आहे. आपण कालच्याही लाईव्हमध्ये पुढचा आढावा घेतला तरीही आपण बऱ्याचशा शेतकऱ्यांना, नवीन असलेल्या शेतकऱ्यांसाठी तो आढावा आपण नक्की घेऊयात. पण सोमवारपर्यंतची कंडिशन पाहूयात. सोमवारी नागपूर, अकोला, नागपूर, अमरावती या भागामध्ये पुन्हा पाऊस सक्रिय होते. सोलापूर, जत वगैरे जे काही भाग आहे तिथे पुन्हा सक्रिय होते. बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा सोमवारी वातावरणाची क्रेज वाढणार आहे. ही जी सोमवारची चौदा तारीख आहे ही नागपूर जिल्ह्यासाठी गडगडाटी पाऊस घेऊन येणारी आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी या तारखेचा अंदाज देखील जाणून घ्या.
झालेला आहे. तरी सर्वांना गावकरी
पंधरा तारखेचं वातावरण हे पूर्व विदर्भातल्या जिल्ह्यांना आहे. पूर्व विदर्भातले जिल्हे म्हणजे वर्धा, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, त्यानंतर नांदेड पट्टा, यवतमाळ पट्टा तुरळक ठिकाणी हा पाऊस असणार आहे.
जो आपला कार्यक्रम आहे हरिकीर्तन या ठिकाणी.
सोळा तारखेला स्थानिक वातावरणाची भीती आहे, ज्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, अहिल्यादेवीनगर परिसर, पुणे परिसर, कोल्हापूर परिसर, बीड, जालना, वाशिम जिल्हा, त्यानंतर अकोला काही बऱ्या मोजक्या ठिकाणी, नागपूर सुद्धा आहे, नांदेड सुद्धा, बीड, परभणी हा देखील भाग आहे. सोलापूर, पुणे या भागामध्ये सुद्धा संध्याकाळपर्यंत वातावरण सक्रिय होणार आहे. सतरा तारखेची क्रेज बघा. सतरा तारखेला विदर्भाचा पूर्वेकडील भाग म्हणजे वाशिम वगैरे भाग सतरा तारखेच्या रडारवरती येतोय. या दिवशी नागपूर, अकोला, अमरावती ही दोन्ही तिन्ही जिल्हे बऱ्याच ठिकाणी पावसाच्या संकेतवरती आहेत. नांदेड सुद्धा याच्यामध्ये येणार आहे. लातूर, परभणी, छत्रपती संभाजीनगरचा पूर्वेकडील भाग, पुणे परिसर, कोल्हापूर परिसर सतरा तारखेच्या क्रेजमध्ये आहे. अठरा तारखेला वातावरण सुद्धा हे पूर्व विदर्भ, दक्षिण विद मराठवाडा आणि पश्चिम मराठवाड्याचा म्हणजे अहिल्यादेवी नगर परिसर, तुळजापूर वगैरे जो काही परिसर आहे. या